अनोख्या संगमानं पुणेजवळील लोणी काळभोर इथं एक आगळा वेगळा सोहळा पार पडला. स्थानिक उद्योजक आणि प्रतिष्ठित नागरिक इंद्रजीत काळभोर आणि त्यांच्या पत्नी यांच्या नवजात बाळाचे घरात मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात स्वागत करण्यात आले. या सोहळ्याची खासियत म्हणजे तब्बल 500 गाड्यांचा ताफा आणि पारंपरिक सनई चौघड्यांच्या मंगलमय सुरांनी घर आणि परिसर गजबजून गेला होता. मराठमोळ्या थाटात बाळाचं स्वागत. रविवारी सकाळी नवजात बाळाच्या आगमनानं काळभोर कुटुंबियांच्या घरी आनंदाचं वातावरण पसरले. मराठमोळ्या थाटात बाळाचं स्वागत करण्यासाठी संपूर्ण तयारी करण्यात आली होती. पारंपरिक वाद्यवृंद, सनई चौघडा, ढोल ताशे, हलगी आणि लेझिम पथकानं संपूर्ण परिसर उत्सवी केला. बाळासाठी खास औक्षण विधी पार पडला. त्यानंतर मोठ्या प्रमाणात गोडधोड पदार्थ आणि हलव्याची साखर वाटण्यात आली. या सोहळ्याचं मुख्य आकर्षणाचा भाग म्हणजे 500हून अधिक गाड्यांचा भव्य ताफा, जो बाळाच्या स्वागतासाठी सजवण्यात आला होता. या गाड्यांची मिरवणूक संपूर्ण गावभर काढण्यात आली, ज्यामुळे परिसरात आनंदाचं आणि जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. विविध प्रकारच्या आकर्षक फुलांनी आणि मराठमोळ्या झेंड्यांनी या गाड्यांना सजवलं होतं. काळभोर कुटुंबियांचे पारंपरिक मूल्यांवर प्रेम. या भव्य स्वागत सोहळ्यानंतर इंद्रजीत काळभोर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले, आजच्या आधुनिक युगातही आपली पारंपरिक संस्कृती जपणं आवश्यक आहे. नवजात बाळाच्या स्वागतासाठी अशा प्रकारचा मराठमोळा सोहळा आयोजित करून आम्ही पुढच्या पिढीला आपल्या परंपरांची ओळख करून देण्याचा प्रयत्न केलाय. कुटुंब आणि संस्कृती या आपल्या जडणघडणीचा महत्त्वाचा भाग आहेत आणि आम्हाला हा आनंद सर्वांसोबत साजरा करायचा होता. या विशेष सोहळ्यासाठी काळभोर कुटुंबियांचे नातेवाईक, मित्रमंडळी तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. तसेच स्थानिक लोक आणि ग्रामस्थ देखील या आनंद सोहळ्यात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. या सोहळ्यात उपस्थित प्रत्येक जण गुलाल उधळत, ढोल ताशांच्या तालावर नाचत आणि पारंपरिक मराठी संस्कृतीचा आनंद घेताना दिसत होते. या आगळ्या वेगळ्या स्वागत सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर टिपले गेले असून सोशल मीडियावर देखील हा सोहळा चर्चेचा विषय ठरत आहे. नवजात बाळाच्या आगमनाच्या या सोहळ्यानं संपूर्ण गावात जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं होतं. काळभोर कुटुंबियांनी दिला संस्कृती जपण्याचा संदेश. हा भव्य आणि अनोखा सोहळा केवळ नवजात बाळाच्या स्वागतापुरता मर्यादित न राहता मराठमोळ्या संस्कृतीच्या जतनाचा आणि अभिमानानं पुढे नेण्याचा एक उत्तम संदेश देऊन गेला. काळभोर कुटुंबियांनी घेतलेला हा पुढाकार संपूर्ण गावासाठी प्रेरणादायी ठरलाय.